नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक विशेष बातमी आपल्या हाती येते. आज काही वेळापूर्वीच उंदरी या गावी माननीय नंदकिशोरजी मुंदडा यांना त्या गावातील एका आध्यात्मिक कार्यक्रमात जाण्यापासून मराठा आंदोलकांनी रोखल्याचं या ठिकाणी कळतंय. हाती आलेल्या माहितीनुसार किंवा प्राप्त माहितीनुसार नंदकिशोरजी मुंदडा आपल्याला माहिती आहे, विद्यमान केज विधानसभेचे आमदार नमिताताई मुंदडा यांचे ते सासरे आहेत आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचे ते कार्यकर्ते आहेत. अशावेळी आज त्यांना या गावी एक सप्ताह चालू होता आणि या सप्ताहाचा कदाचित आजचा अखेरचा दिवस होता आणि या अंतिम दिवशी कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी नंदकिशोरजी मुंदडा हे या गावी आले होते. मात्र मराठा समाजाच्या युवकांनी, आपल्याला माहिती आहे अनेक दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे आणि मराठा समाजाने एक भूमिका घेतलेली की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत लोकप्रतिनिधींना गावबंदी वगैरे. अर्थात आता आपल्या सगळ्यांना माहिती की हा जो इशारा आहे मराठा समाजाचा हा कदाचित कायद्यात बसणारा नाही हे आपल्याला माहीत आहे. पण तरीही एका मोठ्या समाजाच्या भावना जेव्हा असतात तेव्हा निश्चित त्याचा विचार करून लोकप्रतिनिधींनी वागायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. प्रत्येकाला प्रत्येक कार्यक्रमात जाण्याचा अधिकार आहे हे निर्विवाद सत्य आहे, कारण आपण सर्व या देशाच्या संविधानाचा आदर करणारी माणसं आहेत. नुसता आदर नव्हे, तंतोतंत पालनसुद्धा आपल्याला करायचं आहे आणि करणं भाग आहे. मात्र त्याचवेळी याच संविधानानं आपल्याला माहिती आहे नुकतीच आचारसंहिता जाहीर केलेली आहे, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि 16 तारखेपासून आचारसंहिता लागू आहे. अशावेळी सार्वजनिक ठिकाणी पक्षांचे नेते किंवा कार्यकर्ते जात असतील तर त्यांनी सावधानता बाळगली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. कारण का की या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आदर्श आचारसंहिता लागलेली असताना सार्वजनिक ठिकाणी जेव्हा नेते मंडळी जातात, विशेषतः ज्यांना त्या त्या पक्षाचं लेबल आहे त्यांनी तिथं गेल्यानंतर अर्थातच एक प्रचाराचा संदेश कळत नकळत जातोच आणि लोकांची भावनासुद्धा तशी होते. अशावेळी आम्हाला वाटतं त्या ठिकाणी जाणं लोकप्रतिनिधींनी टाळलं पाहिजे. अर्थात नंदकिशोरजी मुंदडा यांच्या बाबतीत सांगायचं तर ते प्रत्येक सप्त्याला हजेरी लावतात हे खरं आहे, परंतु यापूर्वीची गोष्ट वेगळी होती. आता आचारसंहिता लागलेली असताना असं जाणं मला वाटतं थोडंसं कुणालाही, मलाच नाही, प्रत्येक आदर्श आचारसंहितेचं पालन करणाऱ्या व्यक्तीला ते वाटणं साहजिक आहे. कारण माननीय नंदकिशोरजी मुंदडा हे एका मोठ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घरातल्या त्यांच्या सुनबाई या आमदार आहेत. अशा वेळी त्यांचं तिथं जाणं निश्चित एक प्रचाराचा हेतू कळत नकळत होऊ शकतो सार्वजनिक ठिकाणही. कारण का एक गॅदरिंग, एकत्र आलेला जमाव आहे, तो अध्यात्मासाठी आलेला असला तरी त्या ठिकाणी मला वाटतं अशा प्रकारच्या नेत्यांनी भेटी देणं हे अयोग्य आहे, कारण त्यामुळं आचारसंहितेचा कळत नकळत या ठिकाणी भंग होतो. खरं तर ही सगळीकडं झालं पाहिजे, केवळ उंदरीत असं झालं असं माझं मत नाही आहे. आणि सगळ्याच पक्षांच्या नेत्यांना मी म्हणतो सगळ्याच, कारण का की ठीक आहे, तुमचा भक्तिभाव आहे, तुमचं अध्यात्म आहे, याला तुम्ही इतर वेळी भेटी दिलेल्या आहेत आणि देऊ शकता, परंतु आचारसंहिता लागल्यानंतर कोणत्याही पक्षाच्या, केवळ भारतीय जनता पार्टी म्हणून नव्हे तर कार्यकर्त्यांनी बी हे लक्षात घेतलं पाहिजे, कोणत्याही पक्षाचा नेता आला तर त्याला तोच न्याय लावला पाहिजे, तरच आपण खरे कायद्यानं चालतो, नसता हा पक्षपातीपणा होऊ शकेल. यासाठी कारण का की आपल्याला माहिती आहे, खरं तर सगळ्याच पक्षांच्या नेत्यांना अध्यात्म म्हणा किंवा बाकी जो भाव आहे हा किती आहे, कसा आहे, हा ज्याचं त्यानं मूल्यांकन करावं, ज्याच्या त्याच्या संशोधनाचा तो भाग आहे. असली पाहिजे श्रद्धा तर असलीच पाहिजे, श्रद्धेशिवाय माणूस जगू शकत नाही हे सत्य आहे, परंतु त्याला आपण मर्यादा पाळल्या पाहिजेत. आणि राजकीय बाबतीत असं होऊ लागलेलं आहे की अध्यात्माचा वापर राजकारणात जास्त प्रमाणात होऊ लागलेला आहे. अध्यात्म एक असं क्षेत्र आहे, संवेदनशील क्षेत्र आहे आणि या संवेदनशील क्षेत्राचा अनेक राजकीय लोकप्रतिनिधी आणि सर्वच पक्षाचे हे पुरेपूर वापर करून घेतात. त्यांच्यामध्ये त्यांना माहिती काय नसतं. जर खरोखर ते मानत असते देव ईश्वर सगळं, तर खरं तर हे अध्यात्माना सगळा देश भ्रष्टाचार मुक्त केला असता, परंतु तसं नसतं. म्हणून आम्हाला वाटतं जेव्हा लोकप्रतिनिधी कुठल्याही आध्यात्मिक कार्यक्रमाला जातात तेव्हा त्यांचा हेतू केवळ आपली मतं वाढवणं किंवा निवडणुकीत त्यांचा वापर करून घेणं हा निर्विवाद असतो. हे आता सत्य सांगायला कोणाचीही गरज नाही. म्हणून या ठिकाणी आजच्या घटनाक्रमामध्ये असं वाटतं की ठीक आहे, नंदकिशोरजी मुंदडा हे अनेक कार्यक्रमाला जातात हे खरं आहे, परंतु अशामध्ये अलीकडच्या काळात आपल्याला माहिती आहे की मराठा समाजानं थोडी भूमिका जी आहे ते आपली टोकाची घेतलेली आहे, की त्यांचं मत आहे की त्याशिवाय त्यांना हे आपलं आरक्षण मिळू शकणार नाही. आणि त्यांचा असा बी आरोप आहे अनेक पक्षांच्या लोकप्रतिनिधीवर की लोकप्रतिनिधी हल्ली या आंदोलनाला समर्थन देत नाही आहेत, अनेक ठिकाणी त्याची बाजू घेत नाही आहेत, फक्त लपून छपून, कारण मतांची बेरीज वजाबाकी करताना मराठा समाजावर उलट वेगळ्या नजरेने बघितलं जातं, असा आरोप हे आंदोलक आता करू लागलेले आहेत. याचाही विचार इथं करणं गरजेचं आहे. आणि त्यांच्या आरोपात किती तथ्य आहे का ते चुकीचे आहेत हे बी आपण शोधलं पाहिजे. कारण एकच आहे, वागताना प्रत्येक लोकप्रतिनिधीचं आचरणसुद्धा तपासलं पाहिजे, कोण कसं वागतंय. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्याच गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि तसं समाज खूप हुशार असतो, तुमच्या प्रत्येक बोलताना वागताना प्रत्येक कृतीकृतीतून समाज हे बघत असतो की कोण नेता सर्वच बाबतीत, तो मराठा नेता असो किंवा इतर कुठल्याही समाजाचा नेता असो, तो कसा वागतो, कसा कुणाची दिशाभूल करतो आणि कुणाचा कुणाबद्दल द्वेष आहे, कुणाचा कुणाबद्दल मत्सर आहे, हे सगळं समाज, सर्वच आमचा बहुजन समाज हा ओळखत असतो. त्यामुळे सर्वच समाजाच्या, चाहे मराठा असो किंवा बहुजन समाजातील इतर जाती समूहातील नेते असोत, त्यांनी लक्षात घ्यावं की आपण वागताना समाजाच्या मनामध्ये आपल्याबद्दल कुठला तिरस्कार किंवा द्वेष निर्माण होणार नाही याची काळजी त्यांनी बी घेतली पाहिजे. जशी समाजानं घेतली पाहिजे तशी या नेत्यांनीच बी घेतली पाहिजे. आज नुकताच माननीय नंदकिशोरजी मुंदडा यांना मुंद्री या गावी एका सप्ताहामध्ये येण्यापासून तिथील मराठा आंदोलकांनी रोखल्याची बातमी चोहीकडे आली आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आता हा भाग आत्ताच मी म्हटलं की एखाद्या नेत्याला एखाद्या गावात किंवा एखाद्या आध्यात्मिक कार्यक्रमात येऊ देणं न देणं हा कायदेशीर त्यांचा हक्क आहे, परंतु तरीही समाजाच्या मताचाही आता यापुढं नेत्यांनी विचार करावा एवढीच अपेक्षा.